ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आज नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटनेतर्फे पाच सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या आनंदात साजरा केला जात आहे. आज आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन आणि स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून आज आम्ही हा शिक्षक दिन या ठिकाणी साजरा केला. आमच्या संघटनेतर्फे आणि नाशिक शहर आणि जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अशा संदीप युनिव्हर्सिटीतर्फे हा शिक्षक दिनाचा आमचा मुख्य सोहळा रविवार आठ सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता संदीप युनिव्हर्सिटीच्या हॉलमध्ये होणार आहे. या प्रसंगी महाराष्ट्र राज्यातील जवळपास महाराष्ट्र राज्य आणि नाशिक जिल्हा यांच्यातील जवळपास एक्कावन्न गुणवंत शिक्षकांचा आम्ही सन्मान करणार आहोत. त्याबरोबरच आता सध्या जे दहावी आणि बारावीला विद्यार्थी आहेत, जे गुणवंत आहेत, अशा दीड हजार विद्यार्थ्यांचा आमच्या संघटनेतर्फे सन्मान होणार आहे. या कार्यक्रमाला आपल्या नाशिक शहराचे पोलीस आयुक्त आदरणीय श्री संदीप कर्णिक सर, आपल्या नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री जलद शर्मा सर, त्याबरोबरच उद्योजक श्री श्रीपाद कुलकर्णी सर, त्याबरोबरच आपल्या संदीप युनिव्हर्सिटीचे चेअरमन डॉक्टर संदीप झा सर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. आमच्या संघटनेच्या वतीने ज्या शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे त्यांची नावे याप्रमाणे आहेत. धुळ्या धुळ्या धुळ्याच्या नाही जळगावच्या मुक्ताईनगर येथील श्री अविनाश नाईक सर, सांगलीचे हनुमंत निरगुडे सर, वाघमारे मॅडम, पुण्याच्या स्वाती शिंदे मॅडम, मालेगावचे योगेश बोरसे सर यांच्यासह जिल्ह्यातील Nandkumar Deshpande sir, Vaishali Bhor madam, Sachin Jadhav sir, Amin Shah sir, Pravin Gadakh sir, Jayesh Sonawane sir, Sandeep Ghayal sir, Sujit Rajegaonkar sir, Henry Sardar sir, Kanta Ghadge madam, Pawan Joshi sir, Swapnil Kadam sir, Vikrant Rajguru sir, Tejas Buchke sir, Tanmay Jagtap sir, Leena Thakare madam, Megha Kamlaskar madam, Anil Davane sir, Tripula Thorat madam, Sneha Thakare madam, Manisha Deshpande madam, Kapil Hande sir, Bharti Jadhav madam, Gauri Maind madam, Nilesh Duse sir, Manish Shah sir, Omprakash Chambhare sir, Rohini Deore madam, Kalpana Dhamane madam, Narendra Nikumbh sir, Kailas Khatale sir, Snehal Bodke madam, Atul Puranik sir, Yuvraj Karad sir, Mayur Jadhav sir, Durgesh Tiwari sir, Sunita Joshi madam, Deepak Shivle sir, Santosh Battise sir, Atul Pande sir, Dhananjay Bhamre sir, Jagdish Malkar sir, Deepali Mogal madam, Sonali मॅ Aher madam, Mukund Ranalkar sir, Omkar Phadke sir या गुणवंत शिक्षकांना संघटनेतर्फे आणि संदीप युनिव्हर्सिटीमध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार एक्सलन्स इन कोचिंग अवॉर्ड दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात येणार आहे. मी संघटनेचा अध्यक्ष या नात्याने सर्व शिक्षणप्रेमी नागरिक, संघटनेचे सर्व सभासद, जिल्ह्यातील इतर सर्व क्लास चालक या सर्वांना विनंती करतो की त्यांनी आठ सप्टेंबरला संदीप युनिव्हर्सिटीमध्ये या शिक्षक दिन सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहावे ही विनंती. नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटनेचा नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटनेचा माजी डॉक्टर राधाकृष्णन यांचा सावित्रे यांचा धन्यवाद.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.